मस्त आहे, वास पण लय भारी येतोय याला.
ए खुशी, काय करते?
काय नाही, झाड.
हिला दुसरी बायको आहे माझी. आम्ही दोघांनी लग्न केलंय.
काय? अहो, पण मी असताना तिला कशाला करून आणली?
तुझं काय उपयोग आहे?
म्हणजे आता घरातली त्याच्यातली काम तर मीच करते.
अरे ही तुला मूळ व्हायना, काहीच व्हायना, आणि काय करू तुझं? ही धनदौलत कोणाच्या नावावर करायची?
काय करू म्हणजे?
कोणतरी वारसा हक्क चालवणार पाहिजे ना मला पुढं.
अहो पण मी करत होते की काम करत होते, सगळंच करत होते.
अरे काम करून नाही ना, पुढं वारसा हक्क चालवणार कोणी?
केलं असतं ना, दवाखान्यात काही जाऊन बघितलं असतं तर झालं असतं ना.
अरे मरणा दवाखान्यात भेट नाही पैसे आता. पाच दहा लाख रुपये गेलेत की त्यालाच. अजून किती दवाखाना करू तुला, सांग ना.
ऐका ना, मला आपलं घर दाखवा की.
दाखवतो, आधी हिची ओळख करून घे, माझी पहिली बायको आहे.
हं.
तुला तर मी सगळं सांगितलंय आता.
मला आपलं घर बघायचं. हिला काय बघायचं? हिला बघितलेलंच आहे.
आता इथून पुढे तू सगळे काम घरचे करायचे, तिला काही काम बिम काही सांगायचं नाही बरं का? हा, परत सांगितलं नाही म्हणशील.
चाललं ना, आपण जाऊ. चला.
चल तुला घर दाखवतो, इकडे घर आहे.
हा.
काय रे देवा, जाऊ दे. आणलीच ना आता, सांभाळावंच लागेल. अच्छा.
ऐ, तुला कळत नव्हतं का इथलं गवत काढायचं? बावळट कुठली, पडले असते ना मूर्ख.
गवतच काढत होते मी.
हे झोपी गेल्यासारखं काम नको करू, फास्ट कर ना जरा. किती गवत आलं हे दिसत नाही तुला? घरात ठेवली नाही तुला, काम करायला लावलं इथं.
आपण गवतच काढत होते ना.
नीट काढ ना जरा माणसागत, गवतच काढत होते ना काय? हितलं काढ, हितलं गवत. बावळट. पुसून दे चप्पल माझी.
अहो म-
पुसून दे. आव नाही, आव म्हण. हा, सर तिकडं. हे सगळं नीट करायचं काय, आणि हे पण करायचंय, ह्याच्यातलं पण गवत काढायचं, व्यवस्थित काढायचं काय, लावण बिवण नाही करायचं.
नाही काय काढते ना.
बावळट. हे? लवकर ये घरी, स्वयंपाक करायचाय.
देवा, पहिला तर फक्त नवराच बोलायचा, आता तर ही पण आली बोलायला. मलाच काम सांगते वरून, हे थोडंफार नको करायला घरचं. काय करू?
का चालू आहे ना बा? काय झालं काय नाही आता.
होय, ऐका ना, जेवायचं ना.
आली का तू? तरी मी म्हणतो ट्रॅक्टर कमून चालू आहे ना, पनवतीच आहे बा तू पहिल्यापासूनच. अरे माझ्या संसाराला पनवती लावली ना, आता बी त्याच्यात कामाच्या टायमालाच आली लगेच.
अहो पण पण मी काय केलं ट्रॅक्टरला आता?
काय केलं मग तू आली ट्रॅक्टर चालू आहे ना, आधी चालत होता. काय पाहिजे तुला आता?
जेवायला चला म्हणलं.
काय जेवायला चाललाय आणि काय काय केलं तू असं जेवायला?
काय नाही, रोजच भाकरी न भाजी.
भाकरीन भाजीन भाकरीन भाजी, तेच तेच खाऊ खाऊ माझ्या डोक्याचं भज झालंय फार.
ए
काम व्हायना काय व्हायना.
जा ना घरी, घर उघड आहे ना, जा. इथं काय करते? जा ना पटकन. बावळट आहे का जरा? जा ना.
त्या घरी पळ. कामाच्या टायमाला किती टाइम आहे, ट्रॅक्टर चालू व्हायना काय व्हायना. तू कशाला आली इकडे?
चला ना जेवायला.
अगं थोडं काम केलं असतं ना.
आधी जेवायला चला, मग मग काम करा.
मग काम नको करू.
परत करा ना जेवण झालं.
तू आली म्हणून, नाही तर तिच्यासाठी तर मी येणारच नव्हतो. चल, काय केलं जेवायला?
आम्ही पुरणपोळी केली.
मला थोडं एवढं झाडून घेतलं असतं, मी घरातला स्वयंपाक तर केला असता.
काय करते ग तू?
का का काय नाही, जा झाडून घेते.
हे किती घाण आहे तळवट, कळत नाही का धुवायचं वगैरे?
अहो आता झोपला होता पण ती लगेच घाण होतं ना.
<laughs> लगेच कसा घाण होतो ग? ठेवलाय ना जाग्यावरती, मग कसा घाण झाला?
ते आता मग गुरांखाली इकडं तिकडं टाका.
अगं तुझं लक्षच नाहीये घरामध्ये, लक्षच नाहीये. मी आले ना म्हणून एवढं तरी व्यवस्थित आहे गोटा. म्हणजे एवढा घाण तुझ्याकडून काम करून घेते ना म्हणून एवढं व्यवस्थित आहे, नाहीतर तू नुसती बावळट आहेस. अगं झाड ना, तोंड काय बघते माझं, झाड ना पटकन.
अहो थोडस तुम्ही करू लागले असते तर.
मी मी काम करू लागू? मी मी माझ्या मम्मीच्यात अजून कशालाच नाही हात लावला, भांड पण नाही उचलली इकडे इकडे. तुम्हाला सांगते ही करू लागा ती करू लागा, कर ना. माझ्या नवऱ्याने नाही मला सांगितलं अजून. आणि तुला बघवत नाहीये, मला माहितीये तो माझ्यावर प्रेम करतो ना, ते तुला बघवतच नाहीये.
अहो
जळती जळू नको एवढी, जळतीस ना म्हणून तर तुला बाळ होत नाही, कळलं का? आणि तुला बाळ होत नाही ना म्हणून त्याने मला घेऊन आलाय, समजलं का? जळू नको आमच्यावरती, काम कर.
अहो, पण मग घरचा स्वयंपाक पण करायचा आहे ना.
ते पण मध्ये आली स्वयंपाकाचं मला कशाला सांगतेस? झाडून काढून कर ना, घरी जाऊन स्वयंपाक कर की, मला कशाला सांगते? कुठं बघायला गेलता काय माहित, एवढा सुंदर दिसतो माझा नवरा. आणि ही बघा भंगरी, काय दिसते काय नेसले. कुठं काय शॉपिंगला जायची होती काय? सतरा ठिकाणी पिन लावलेत अजून. मी पण नाही एवढी हेअरस्टाईल केली कधी, केसाची नाही केली ना कधी, साडी फॅन्सी नाही नेसले. हित्त बटन लाव, हित्त बटन लाव. अक्कल आहे का तेवढी तुला बावळट बाई? झाड ना आता.
अगं ए बाई, हे कुठे गेले?
अहो ती भाजी टाकली असती तू.
ए मी टाकत नाही भाजी बिजी, तू टाकायची भाजी, तूच वाढायचं मला जेवायला, मी वाढत बिडत नाही. ती भाजी टाकायची, चटणी टाक. एक काम कर,
अहो माझ दुखतंय हो आज, आजच्या दिवस तर करा की.
तुझ्यामुळं मच्छर चावला काय मला, मच्छर चावला तुझ्यामुळे. तुला समजत नाहीये का आजचे दिवस वगैरे नाही तर नाही करत ना मी. धाड पटकन.
काय झालं पूजा तुला?
अहो मला मच्छर चावला, तिला सतरा तर सांगत असते मी, मला नको बोलवत जाऊ इकडं.
ए बावड आहे का रे तू? तिला कशाला इकडे बोलवलं तू?
मी नाही बोलवलं, त्या चालतंय इथं.
मग तू तुझं काम करीत जा ना. आणि नसेल जमत तर निघून जा घरातून.
हा निघून जा.
काय तुझी गरज नाही घराला.
अहो पण मी कुठं जाऊ आता?
तू तुझं बघ कुठं जायचं तिकडं.
तुम्हाला तर माहिती मी अनाथ आहे आणि मी कुठं जाणार ना?
अनाथ आश्रमात जाऊन राहा मग.
ही जी तुझी नाटक आहेत ना भोळेपणाची, ती नको दाखवू. तुझ्यामुळे तर सगळी पनवती लागली.
नको नको, वैताग आला तुझ्यामुळे फार. जा निघून, पळ.
लय चांगल्या पावलाने आल्यागत.
जा निघून, राहू नको ते, पळ. भांगार कुठले मोक्कार तुला चावू लागले.
हा ऐक ना, जाऊ द्या, मच्छर चावला मला.
मग चल क्रीम लावू आपण त्याला.
हम्म.
वहिनी,
आ, बोला ना भाऊजी.
अहो वहिनी काय झालं, कशामुळे रडताय? अहो काय झालं वहिनी?
त्यांनी दुसरं लग्न केलं.
कुणी प्रशांतनी
हा.
दुसरं लग्न? अहो, पण तुम्ही असताना त्याने दुसरं लग्न कसं काय केलं?
हो, मूल होत नाही म्हणून दुसरं लग्न केलं. आणि आणि जिला आणलंय ती पण लय सासरवास करते हो.
मूल होत नाही.
जगण्याची थोडी पण इच्छा नाही आता.
अहो वहिनी, तुम्ही असला काही विचार करू नकाच. आणि मी बघतो ना त्याच्याकडे. त्याला लाज वाटायला पाहिजे ना, तुमच्यासारखी चांगली बायको असताना त्याने दुसरं लग्न केलंय. अहो तुमच्यामुळे तर एवढा घर संसार चांगला झालाय त्याचा, नाही तर आधी काय भिकारड्यावानी फिरत होता तो.
हा. हा. अहो करू नका, मी काही म्हणलं नाही त्यांना करू नका, पण जिला आणलंय तिने एक काम न करा अशी इच्छा आहे त्यांची.
नाही नाही नाही, त्याला आहे ना तो त्या दुसऱ्या बायकोचा बैल झालाय. त्याच्याकडे बघाच लागेल. थांबा, त्याला फोन करून ना बोलूनच घेतो इकडे. ते माझा आलाय काय त्याला?
नाही जाऊ द्या भाऊजी, त्यांना फोन नका करू.
नाही थांबा वहिनी, थांबा तुम्ही थांबा. ए प्रशांत, कुठे रे तू?
अरे हाय नाही तर रानापाशी.
रानापाशी आहे का?
हम्म.
बरं, द्राक्षापाशी ये बरं जरा.
का रे,
ये ना जरा, काम आहे तुझ्याकडे एक.
लय अर्जंट काम आहे काय?
हा लय अर्जंट काम आहे, ये.
बरं बरं आलो.
येतो येतो वहिनी इकडं. त्याची बघतो चांगली खरडपट्टी काढतो मी. आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचा मोठा भाऊ तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे. कशाला रडता पडता तुम्ही, मी आहे ना. अहो हे असले किती येऊ द्या, असलं ना राईट कर तुम्ही बरोबर.
काय रे, चाललो होतो आम्ही दोघं जण बाहेर.
कुठं चालला होता?
चाललो तिला फिरायला घेऊन.
आणि मग हिचं काय?
तिचं काय, तिला दिलंय काढून, बघ ना तिचं ती.
अरे लाज वाटते का बोलायला तुला प्रशांत?
तुला काय करायचं, आम्ही आमचं बघून घेऊ.
तुम्ही आमच्या मध्ये पडू नका काय.
ए तू गप गप आहे, मी तुझ्याशी बोलतोय का? तुझ्याशी एक शब्द बोलतोय का?
माझ्या नवऱ्याशी पण नाही बोलायचं.
तुला काय करायचंय? मित्र आहे माझा लहानपणचा, त्याला कान ठळवाडायचं सुद्धा मला हक्क आहे आणि तो मी करणार आहे मी. अरे लाज वाटायला पाहिजे प्रशांत तुला, तेवढी चांगली बायको असताना तू दुसरं लग्न केलंय. बरं मी म्हणतो पोरग होत नाही, लेकरू होत नाही, मग ठीक आहे बुवा, पण हिच्यावर जा.
वानजुटी आहे ती, वानजुटी म्हणून लग्न.
ए ए बाई नीट बोल, नीट बोल.
इथं बोल.
तुला बी होतंय का नाही ना माहिती नाही अजून.
ओ तुम्ही तुमच्या घरातलं बघा, आमच्या घरात तोंड खुपसायची गरज नाहीये, कळलं?
प्रशांत तिला समजून सांग, तिला माहिती नाही मी कोण आहे.
थांब जरा.
आणि काय रे प्रशांत, तुझं लग्न व्हायच्या आधी कसा फिरत होता आठवतोय ना? भिकाऱ्यावानी तर फिरत होता, काय होतं रे तुझ्याकडं? अरे लग्न झालं ना, घरात लक्ष्मी आली आणि तिच्या रूपाने बघ आज काय काय उभं झालंय, बंगला झालाय, गाडी झाली, एवढं शेत झालंय तुझं. होतं का आधी एवढं काही? आजारी होतास, मरणाच्या दारात होतास तू, रात्र रात्र जागून काढले तिने हॉस्पिटलमध्ये तुझ्यासाठी, विसरलास का सगळं? अरे काय काय नाही केलं रे तिनं तुझ्यासाठी. हा, आणि फक्त लेकरू होत नाही म्हणून तू दुसरं लग्न केलं. अरे ठीक आहे ना, खूप जण करतात दुसरं लग्न लेकरू होत नाही म्हणून, पण मग असा जाच करायचा का बायकोवर? त्याच्यामुळेच तू आज उभा आहेस एवढं लक्षात ठेव. लक्ष्मी ती तुझ्या घरची, आणि ज्या दिवशी ती घराच्या बाहेर निघाल ना त्या दिवशी घरातलं सगळं सुख निघून जातं. तुला आठवतंय ना तुझी आई गेल्याच्या नंतर काय झालं? हा, अरे किती खस्ता खाऊन तुझ्या वडिलांनी वाढवलं तुला, आणि जे काय आहे ना तुझं आत्ता सगळं, ते सगळं फक्त तिच्यामुळे. रानात राब राब राबती ती बाई, आणि तू फक्त दारू पिऊन पडतोस. आणि आता तर काय दुसरं लग्न केलंयस तू, बिनलाजा कुठचा. आणि तुला माहिती आहे का, माहिती आहे का तिला, तिचं काय माहिती आहे का तुला? तिला खरंच होतं का नाही? अरे एक वेळेस हिला लेकरू होईल उद्या, पण तिला व्हायचं नाही. असं पण झालेलं आहे काही ठिकाणी.
तोंड सांभाळून बोला.
ए तू गप्प आहेस, नजर खाली कर, कोणाशी बोलतीयस माहिती का तुला?
हं.
काना मागून आली आणि तिकड झाली.
हो झाली मी.
शांत बस. मी चुकलं माझं, माफ कर मला. मी विसरलो तू माझ्यासाठी काय केलं सगळं.
अरे एवढंच नाही प्रशांत, तू ऑब्झर्व केलंय का माहिती नाही, तू ज्या रंगाचा शर्ट घालतो ना त्याच दिवशी त्याच रंगाची साडी घालती ही बाई. रोज हे रोज बघतोय मी, रोज माझ्या डोळ्यांनी.
चल घरी जाऊ दे. चल भाऊ, तू पण घरी चल. चुकलं माझं, मला माफ कर.
नको आम्हाला तुमचा चहा नको आणि पाणी नको बाबा.
ताई सॉरी, चुकलं माझं, मी आता असं नाही करणार.
चल घरी चल. चल.
आणि दोघे बहिणी बहिणीसारखं राहा.